माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामतीतील राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. नुकत्याच घडलेल्या एका घटनेमुळे या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. बारामती शहरातील amrai परिसरात असलेली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रात्री अकरा वाजेपर्यंत उघडी असल्याचा गंभीर आरोप सहकार बचाव पॅनलने केलाय. या घटनेमुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सहकार बचाव पॅनलच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आरोपानुसार बँकेत रात्री उशिरापर्यंत चाललेल्या हालचाली संशयास्पद होत्या. याच बँकेत माळेगाव साखर कारखान्याच्या मतदारांची यादी मिळाल्याचा दावा त्यांनी केलाय. इतक्या उशिरा बँक उघडी का होती यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पॅनलने हे प्रकार मतदान प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याचा कट असल्याचा आरोप केलाय. या संपूर्ण प्रकरणावर सहकार बचाव पॅनलचे प्रमुख रंजन कुमार तावरे यांनी पत्रकार परिषदेत जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे पीए सुनील मुसळे रात्री उशिरा या बँकेमध्ये आले होते. आम्ही त्यांना त्यांच्या गाडीतून बाहेर पडताना पाहिले. त्यांच्यासोबत मंत्री दत्तात्रय भरणे यांचे काही सहकारीही उपस्थित होते. मुसळे यांचा बँकेत रात्री अकरा वाजता नेमका काय संबंध होता असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तावरे यांनी पुढे सांगितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोख रकमेची पाकिटं भरली जात होती. सभासदांना पैसे वाटून त्यांचं मत विकत घेण्याचा हा घृणास्पद प्रकार आहे. ही निवडणूक सत्ताधाऱ्यांनी प्रशासनाच्या मदतीने विकत घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. आम्ही हे कदापिही सहन करणार नाही. तावरे यांनी इरिगेशन विभागाचे कार्यकारी अभियंता डुबल यांच्यावरही गंभीर आरोप केले. डुबल हे गेल्या काही दिवसांपासून बारामतीतच स्थायिक झाले होते. ते इरिगेशनच्या बंगल्यावरून थेट साखर कारखान्याच्या निवडणुकीत रस घेत आहेत. त्यांनी विविध पाणी वाटप संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना धमकावले असून सत्ताधाऱ्यांना मदत केली नाही तर पाणी रोखू अशी धमकी दिली असल्याचा दावा देखील तावरे यांनी केलाय. ते पुढे म्हणाले, शिक्षण विभागाचे अधिकारी, शिक्षक, अंगणवाडी सेविका यांचाही वापर या निवडणुकीसाठी करण्यात आलाय. निवडणुकीच्या प्रक्रियेत सरकारी कर्मचाऱ्यांचा असा वापर म्हणजे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा स्पष्ट भंग आहे. तावरे यांच्या म्हणण्यानुसार बँकेत सापडलेल्या मतदार यादींमध्ये सदस्यांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे सविस्तर तपशील होते. ही यादी कुठून आली, कोणत्या हेतूने तिथे ठेवली होती याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाची स्वतंत्र न्यायिक चौकशी व्हावी आणि संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. ते म्हणाले, या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा होण्यासाठी बँकेतील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी झाली पाहिजे. आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे याबाबतची तक्रार सादर करणार आहोत. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना pdcc बँकेचे असिस्टंट मॅनेजर जगदाळे यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी सांगितलं की बँकेचं नियमित कामकाज सायंकाळी साडेपाच वाजता संपलं होतं. मात्र मला एका विशिष्ट कारणामुळे फोन आला आणि मी पुन्हा बँकेत आलो.
रंजन तावरेही त्याचवेळी बँकेत आले. दुसऱ्या मजल्यावर संगणकीकरणाचं काम सुरू असल्यामुळं काही कर्मचारी तेथे उपस्थित होते. मात्र माळेगाव कारखान्याच्या याद्या बँकेत कशा आल्या याची आपल्याला कल्पना नसल्याची जगदाळे यांनी सांगितलं आहे. या प्रकारामुळे निवडणूक प्रक्रियेवर अविश्वास निर्माण होत आहे. एकीकडे सत्ताधाऱ्यांवर प्रशासनाचा दुरुपयोग केल्याचा आरोप आहे, तर दुसरीकडे पीडीसीसी बँकेवर निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप केल्याचा संशय. साखर कारखान्याच्या निवडणुकीत पारदर्शकता राखणे हे केवळ राजकीय प्रतिस्पर्ध्यांचं नव्हे तर लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. बारामतीतील माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रात्री उशिरा उघडी असलेली बँक, त्यात सापडलेली मतदार यादी आणि रोख रकमेच्या व्यवहारांचे आरोप या सर्व गोष्टी गंभीर स्वरूपाच्या आहेत. निवडणूक आयोगाने या प्रकरणाची तत्काळ चौकशी करून सत्य समोर आणणे आवश्यक आहे. अन्यथा हे प्रकरण बारामतीच्याच नव्हे तर महाराष्ट्रातील सहकार चळवळीच्या विश्वासार्हतेवर गदा आणू शकतं. या सर्व प्रकारावर नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.